लोकशाहीमध्ये मतदान प्रक्रियेला फार मोठं महत्त्व आहे. देशातल्या प्रत्येक नागरिकाला मतदान करण्याचा हक्क प्राप्त झाला आहे. मात्र अलीकडच्या काळात मतदान जनजागृती हा महत्त्वाचा मुद्दा बनला आहे. त्यामुळे शालेय जीवनापासूनच विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती निर्माण व्हावी, त्यांना मतदानाचं महत्त्व कळावं, मतदान प्रक्रियेची माहिती मिळावी या उद्देशानं आळते तालुका हातकणंगले येथील केंद्र शाळा आळते येथे मतदान प्रक्रिया राबवण्यात आली आहे. उमेदवारांपासून ते मतपत्रिकेपर्यंत सर्वच उपक्रम राबवण्यात आले. विद्यार्थ्यांनीही संपूर्ण प्रक्रियेची माहिती जाणून घेत मतदान प्रक्रियेत सहभाग नोंदवला आहे. विद्यार्थी प्रतिनिधींच्या निवडणुकीतील उमेदवारांनी गांधी टोप्या परिधान करून आपला प्रचारही केला. प्रत्येक उमेदवाराला वेगळं चिन्ह, निवडणूक चिन्हही देण्यात आलं होतं. एकंदरीत या संपूर्ण निवडणूक प्रक्रियेदरम्यान विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसादही नोंदवला. शाळेचे मुख्याध्यापक प्रकाश सुतार यांच्या मार्गदर्शनाखाली अध्यापिका पल्लवी कोले यांनी हा उपक्रम राबवला. या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजनी.